Ambarnathच्या सर्कस ग्राउंड परिसरातून एक मोठी बातमी समोर आली आहे. सर्कस ग्राउंडवर उभारण्यात आलेल्या झोपड्यांना मोठी आग लागली आहे. सर्कस ग्राउंडवर जी झोपडपट्टी उभारण्यात आली होती त्या झोपडपट्टीला आज सकाळी 10 वाजताच्या दरम्यान ही भीषण आग लागली होती. या आगीत अनेक झोपड्या जळून खाक झाल्या आहेत. आगीची भीषणता इतकी होती की या झोपड्यांमध्ये असलेले गॅस सिलेंडरचे मोठे स्फोट झाले. या स्फोटामुळे आग आणखीनच भडकली होती. आगीची माहिती मिळताच स्थानिक रहिवाशांनी Ambernath नगरपालिकेच्या अग्निशमन दलाला घटनास्थळी बोलावलं. मात्र अग्निशमन दलाला घटनास्थळावर येण्यासाठी बराच विलंब झाला. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अखेर पाण्याचा टँकर बोलावून या पाण्याच्या टँकरने आग विझवण्याचे प्रयत्न करण्यात आले. हा प्रयत्न सुरू असताना त्यानंतर अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. आगीची घटना स्टेशन परिसरात घडलेली असताना देखील अग्निशमन दलाला अवघ्या 500 मीटर अंतरावरून स्टेशन गाठण्यासाठी एवढा विलंब का झाला याची चौकशी होण्याची गरज असल्याचं स्थानिक रहिवाशांनी सांगितलंय.